नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. एक तुम्ही स्पोर्टी गाडी बघताय, क्लासी पण पाहिजे आणि एक सिडान लवर्स आहात तर ही गाडी तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, एस च्या जमान्यामध्ये जर तुम्ही सिडान घेताय तर तुम्ही खरे कार एन्थुसियास्ट आहात. आज मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे ही होंडा सिटीची स्पोर्ट्स एडिशन. ही जर गाडी तुम्ही नीट पाहिली ना तर कम्प्लिटली ब्लॅक ग्लॉसी जे वर्क आहे त्याच्यावर करण्यात आलेलं आहे. रेड स्टिचिंग, रेड इन्सर्ट याच्यात पाहायला मिळणार आहेत. तीनच कलर ऑप्शनसोबत ही गाडी तुम्हाला मिळणार आहे, व्हाईट, रेड आणि हा ग्रे कलर. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्हाला सगळे ब्लॅक इन्सर्ट भेटतील. आता समोरून जर बोलायचं झालं, अशा प्रकारे ब्लॅक ग्लॉसी ग्रिल तुम्हालाही मिळेल. ओके, हा जो पार्ट आहे हा ब्लॅक ग्लॉसी आहे. ही मेश आहे ती ब्लॅकमध्येच देण्यात आलेली आहे. कुठलाही फ्रंटचा कॅमेरा नाही आहे. ॲग्रेसिव्ह लुक आहे हा. ओके, होंडाचा logo, projector based headlight system, follow me होमचं पण सुद्धा ऑप्शन याच्यात देण्यात आलेलं आहे. हेडलाईट चालू होतात, खाली फॉगलॅम्प्स आहेत, ते सुद्धा रिफ्लेक्टर बेस्ड आहेत मित्रांनो. ओके, दर पुढे इथे कॅमेरा दिला आहे. ॲडासचे सहा फीचर्स याच्यात मिळतात. ओके, हा कॅमेरा इथं बघू शकता, वायपर्स आणि ओके. आता साईडनं बोलायचं झालं तर साईडनं काय चेंजेस आहेत ते सांगतो तुम्हाला. इकडे या. सगळ्यात प्रथम हे तुम्हाला ब्लॅक ग्लॉसीमध्ये मिरर्स मिळतील. L E D indicator O R U एमवर as it is. हे तुम्हाला मेटॅलिक ग्रेमध्ये हे ॲलॉईज आहेत जे पंधरा इंचाचे आहेत. वन एटी फाय सिक्स्टीचा टायर सेक्शन आहे. डिस्क ब्रेक पुढे आहेत. ओके, अजून एक गोष्ट काय सांगतो माहिती आहे, याच्यामध्ये आहे ना पाठीमागे इथे बघू शकता ब्लॅक ग्लॉसीमध्ये शार्कफिन अँटीना देण्यात आलेला आहे. कुठल्याही प्रकारचा मित्रांनो गाडीवर क्रोम वर्क नाही आहे. साईडनं गाडी बघाल तर अतिशय शार्प डिझाईनची गाडी वाटते. वरना घेणार, स्लाव्या घेणार, वर्चेस घेणार का ही घेणार, कमेंट नक्की करा. आता पाठीमागे या मित्रांनो, त्याच्याबद्दल तुम्हाला मी तर मित्रांनो पाठीमागून जर हा प्रोफाईल बघायचा झाला तर ॲग्रेसिव्ह पाठीमागून सुद्धा गाडी वाटते, खूप छान वाटते. इंटिग्रेटेड स्पॉयलर ब्लॅक ग्लॉसीमध्ये मिळणार आहे. झेड शेपमध्ये L E D tail light, C T C badging, इथे स्पोर्ट्स एडिशनची तुम्हाला इथे बॅजिंग मिळेल. चार स्पीड पाठीमागचे सेन्सर, हा कॅमेरा, इथे इलेक्ट्रोमॅग्नेटिक बटन दिले, ते दाबलं की बूट ओपन होतं आणि इथे दोन हॅलोजन लाईट, पाचशे सहा लिटरच्या आसपास हा बूट स्पेस आहे मित्रांनो. हाय माउंटेड स्टॉप लॅम्प आणि डी फॉगरसुद्धा याच्यात दिलेला आहे. इथून तुम्ही फ्युएल टाकू शकता, पेट्रोल गाडी आहे तुम्हाला माहिती आहे. आणि साईडनं प्रोफाईल बघा, इकडून या साईडनं किती छान दिसतोय. या साईडला सुद्धा मित्रांनो रिक्वेस्ट सेन्सरचं बटन आहे. ओके, आणि विशेष माहिती आहे का, <laughs> याच्यामध्ये स्मार्ट ॲक्सेस मिळतं, म्हणजे गाडीच्या की हातामध्ये पाहिजेत, बटन दाबायची सुद्धा गरज नाही आहे. गाडी लॉक करा, स्मार्ट ॲक्सेसद्वारे फक्त हात टाका, गाडी अनलॉक होणार आहे. Something crazy. आणि हे को ड्रायव्हर साईडला दिलं आहे ते खूप छान आहे, जबरदस्त काम केलं आहे. डायमेन्शन्स, ग्राउंड क्लिअरन्स खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळेलच. आता आपण बोलूया याच्या इंजिन स्पेसिफिकेशनबद्दल. बोलायचंच काय, कारण हे सगळ्यात रिफाईंड, सायलेंट, सक्सेसफुल हे होंडाचं इंजिन आहे मित्रांनो, जे तुम्हाला गाडीमध्ये पाहायला मिळणार आहे. हे sport edition C V T ट्रान्समिशनमध्ये येते मित्रांनो. ओके, आणि सी व्ही टी ट्रान्समिशनमध्ये seven speed C V T आहे. हे बघू शकता इंजिन, हेच ते इंजिन आहे जे सक्सेसफुल आहे. अजिबात काही कामच निघत नाही याला. तुम्ही सी एन जी करा, काय करा, जबरदस्त चालते. रिफाईनमेंट आहे, इन्सुलेशन दिलेलं आहे. वन पॉईंट फाय लिटरचं I V take engine आहे, जे आहे मित्रांनो नियर अबाउट एकशे एकवीस पी एस आणि एकशे पंचेचाळीस एन एमचा टॉर्क जनरेट करतं. साडे अठरा किलोमीटर पर लिटरचं मायलेज ही गाडी मित्रांनो तुम्हाला काढून देणार आहे. स्पोर्टी आहे, तर याच्यात काय काय मिळतं ना त्याच्याबद्दल आपण बोलूया. गाडीच्या आतमध्ये जाण्यासाठी जसं मी तुम्हाला सांगितलं स्मार्ट ॲक्सेस, दोन्ही बाजूला स्मार्ट ॲक्सेस आहे. आणि जसं मी गाडीच्या लांब जाणार, ओके, सोबत मी आता गाडी अनलॉक केली बघा, जसं मी गाडीपासून दूर जाणार तर वॉकवे गाडी ऑटोमॅटिकली लॉक होते मित्रांनो. जशी गाडीच्या लांब जाणार, गाडी ॲक्सेस करण्यासाठी अशा प्रकारची स्मार्ट की मिळते. ओके, ही बघू शकता किती सुंदर आहे. पाठीमागे होंडाचा लोगो, लॉक अनलॉक, then तुम्हाला बूट ओपन करायला भेटेल. गाडी याच्यात स्टार्टसुद्धा होते मित्रांनो. हे बटन दाबून ठेवा, गाडी स्टार्ट होते. आणि विशेष फॉलो मी होमचं सुद्धा याच्यात फीचर मिळतं, म्हणजे गाडीचे हेडलाईट्स टेललाईट्स चालू होतात. इथे मित्रांनो ही डी आर एल आहे, हॅलोजनमध्ये इंडिकेटर तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहेत. बघा गाडी हे झालेलं आहे, आता मी हात टाकला, गाडी अनलॉक झालेली आहे. मित्रांनो गाडीमध्ये कंप्लीट ब्लॅक इंटेरियर आहे. इथे तुम्ही बघू शकता लेदर सॉफ्ट टच मटेरियल दिले विथ रेड स्टिचिंग. सगळे स्विचेस दिलेले आहेत, विंडोज मिरर ॲडजस्ट करायला, क्रोममध्ये door handles, driver side window आहे ती one touch down one touch up, म्हणजे automatic with anti pinch option आहे. गाडीच्या आतमध्ये बसू बसतो मी, हाईट ॲडजस्टेबल या सीट्स मिळतात. इथे traction control button, okay, then ambient light आहे, त्याचे स्विचेस, हेडलॅम्प लेवलिंगचे स्विचेस हे इथे प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत, ऑटोमॅटिक हेडलाईट्स. ओके, तर सगळ्यात प्रथम मी गाडी हे करतो. ओके, तर अशा प्रकारे हे गाडीचं मित्रांनो इंटेरियर आहे, complete black with minimal red insert. आता हे जे गार्निश आहे रेडमध्ये आहे, हे लेदर रॅपचं स्टेअरिंग आहे ते रेड स्टिचिंगमध्ये आहे. आतमध्ये येऊन तुम्हाला दाखवतो each each and every information या आतमध्ये मस्त. तर मित्रांनो हे याचं इंटेरियर काय सुपर्ब आहे, जबरदस्त इंटेरियर वाटतंय आणि खरंच खूप छान वाटतंय. एक तुम्ही क्लासिक गाडी बघताय बट स्पोर्टी पण पाहिजे, ही गाडी तुम्ही नक्की कन्सिडर करू शकता. इनफ पॉवर आहे. आता इंटेरियरमध्ये बोलूया, जे ए सी वेंट्स आहेत त्याला ब्लॅक ग्लॉसीमध्ये फिनिश देण्यात आलेली आहे. हा रेड गार्निश तुम्हाला इथे मिळते, ज्याच्यामुळे आहे ना लुक आहे ना छान निघून येतो. इथे बघा स्टिचिंग आहे ते रेडमध्ये दिलं आहे. ग्लो बॉक्स मित्रांनो हा डिसेंट साईजचा प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. हॅझार्डचं बटन याच्यात दिलेलं आहे मित्रांनो. ओके, then हे तुम्हाला आठ इंचाची टचस्क्रीन आहे, ज्याच्यामध्ये Android Auto, Apple CarPlay connectivity मिळणार आहे. चार स्पीकर याच्यात प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. याच्या खाली जर बघाल तर हा ऑटोमॅटिक ए सी मित्रांनो याच्यात देण्यात आलेला आहे. हे आहे ना, जेव्हा तुम्ही हे स्विचेस कंट्रोल यूज करता तेव्हा ब्ल्यू आणि रेड. रेड मीन्स तुमचं ऑटोमॅटिकली रेड होतं, म्हणजे टेम्परेचर वाढवतं, it means hot condition select करताय आणि ब्ल्यू मीन्स तुम्ही थंड करताय गाडी. याच्यामध्ये कूल मॅक्सचा सुद्धा बटन इथे दिले आहे बघा ॲडिशनली. हे जर तुम्ही यूज कराल तर ए सी आहे ना फास्ट चालणार आहे, लो स्पीडला जाणार आहे ऑटोमॅटिकली. आणि हेच बटन यूज करून तुम्ही बंदसुद्धा करू शकता, ऑफ करू शकता. ओके, आणि ह्याच्याने तुम्ही जो ए सी व्हेंट्स आहे ना ते सिलेक्ट करू शकता, फ्लो आहे तो सिलेक्ट करू शकता. खाली इथे बघा, त्याच्या खाली यू एस बी कनेक्टिव्हिटी आहे, सी टाईपचा कुठलाही ऑप्शन नाही. इथे मोबाईल ठेवू शकता, जागा आहे. दोन cup holder, C V T transmission, economy, sports mode दोन्हीसुद्धा option याच्यात देण्यात आलेला आहे. ओके, आणि इथे स्पोर्ट्स मोड आहे. रिव्हर्सचा कॅमेरा दाखवतो. रिव्हर्सचा कॅमेरा बघा, क्वालिटी ठीकठाक याच्यात देण्यात आलेले आहे. इथे तुम्ही चावी ठेवू शकता, हँडब्रेक आणि हा ग्लोब बॉक्स <laughs> आपल्याला खाली आर्मरेस्टमध्ये खाली इथे बॉक्स मिळतो. ओके, हा तुम्ही लेदरमध्ये आर्मरेस्ट बघू शकता. तर महत्त्वाचं काय आहे, हे स्टेअरिंग बघा. हो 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 खूप सुंदर स्टेअरिंग आहे, पकडायला फील खूप छान येतो आहे. या साईडचे जे कंट्रोल्स आहेत ना ते दोन आहेत, म्हणजे इन्फोटेनमेंटचे पण आहेत आणि हे जे दोन बटन्स आहेत विशेष म्हणजे ते तुमच्या टी एफ टी क्लस्टरचे देण्यात आलेले आहेत मित्रांनो. या साईडला इकडे क्रूज कंट्रोल आणि ले ॲडासचे फीचर्स आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला इथे बटन्स मिळतात. ॲडासमध्ये कोणतं आहे? क्रूज कंट्रोल, दुसरं लेन कीप असिस्ट, तिसरं मित्रांनो लेन डिपार्चर वॉर्निंग आणि लेन डिपार्चर मिटिगेशन सिस्टीम, चौथा आहे ऑटो हाय बीम, पाचवा आहे मित्रांनो तुमचं इमर्जन्सी ब्रेकिंग. असे टोटल सहा फीचर याच्यात मित्रांनो तुम्हाला ॲडासचे मिळतात. पेडल शिफ्टर दिलेत बघा या बाजूला, plus minus, automatic headlights, okay, auto high high beam आहे, वायपर कंट्रोल्स आणि ह्या याचा इन्स्ट्रुमेंट क्लस्टर बघू शकता. खूप सुंदर आणि इलिगंट हा इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आहे. याच्यामध्ये इन्स तुम्हाला इन्फॉर्मेशन काय मिळते, डोअर कोणतं ओपन आहे, टी पी एम एस काय आहे ते पण आहे, इन्स्टंट मायलेज रिसेट करू शकता. ओके, इथे बघू शकता. आणि then distance to empty सर्व समजते इथे, कोणी कोणी सीट बेल्ट घातला आहे, कोणी नाही घातला. सेफ्टी सपोर्ट सिस्टीम बघू शकता ती आहे, टी पी एम एस आहे, क्लस्टर खूप छान आहे, गिअर पोझिशनसुद्धा समजते, speedometer, R P M meter, बाकी खाली डिस्टन्स टू एम्प्टी होमचं बटन आणि वेगवेगळ्या लाईट आहेत, ॲडासच्या लाईट तुम्हाला ते पाहायला मिळेल मित्रांनो. आता माझी जी हाईट आहे ना मित्रांनो ती ॲम्बियंट लाईट बघू शकता इथे ग्रीन कलरमध्ये, याला चेंज पण करू शकता, multi colour, blue blue, okay बघू शकता, पाहिजे ती लाईट तुम्ही सिलेक्ट करू शकता. रेडमध्ये पण छान आहे, ही बघा फ्लॅश पण होते, मल्टी कलर जी हवी ती ठेवू शकता. तर माझी हाईट मित्रांनो फाय इलेवन आहे आणि थाय सपोर्ट चांगला आहे, शोल्डर सपोर्ट खूप छान आहे, कमांडेबल पोझिशन आहे, खरंच खूप छान वाटते. रूफ ब्लॅक आहे, सगळं ब्लॅकच आहे आणि सॉफ्ट टच आणि मायक पियानो ब्लॅक फिनिश आणि रेड थोडं थोडं खूप छान वाटतं. हे जरा फ्रंट सीटबद्दल. आता पाठीमागे काय भेटतं ना त्याच्याबद्दल बोलूया. बऱ्यापैकी मी याच्यात कव्हर केलं आहे, काय राहिलं असेल तर मला नक्की सांगा. ओके, गाडी बंद करतो मी इथे. होंडा सिटी म्हटलं की स्पेस, जबरदस्त knee room, excellent thigh support आणि जबरदस्त हेडरूम याच्यात मिळतो. इथे सुद्धा तुम्हाला ग्रॅब हँडल आणि ड्रायव्हर साईडला सुद्धा ग्रॅब हँडल मिळतो इथे. ओके, प्रॉपर आर्मरेस्ट आहे. हा बेसिकली हा अडकत नाही असा, हा डायरेक्टली खाली राहतो. पण थाय सपोर्ट जबरदस्त आहे. ए सी व्हेंट्स, ओके, आणि टोयलेटचे पॉवर सॉकेट इथे दिलेले आहेत. तर दोन्ही साईडला मॅगझिन होल्डर प्रोव्हाइड केलेत मित्रांनो, बघू शकता. सेपरेट सेपरेट आहे आणि तीन ॲडजस्टेबल, तीन हेडरेस्ट आहेत. इंटिग्रेटेड तीन हेडरेस्ट आहेत, सेपरेट नाही आहे. यासाठी सुद्धा तुम्हाला सीट बेल्ट रिमाइंडर आहे, ते मिळणार आहे. इकडे जर पाहाल, अगेन सॉफ्ट टच. ओके, इथे बघू शकता क्रोममध्ये डोअर हँडल्स दिलेलं आहे आणि वन लिटर बॉटल ठेवायला जागा. इथे सुद्धा एम्बियंट लाईट आहे. रूफ ब्लॅक आहे मित्रांनो. पाठीमागून बघाल तर अशा प्रकारे लुक दिसतो डॅशबोर्डचा. इथून दाखवा. हा बघा, डॅशबोर्डचा लुक आहे मित्रांनो. किती खूपसूरत, किती सुंदर हा लुक दिसून येतोय. वाव! ही होती Honda City Sports Edition. गाडीमध्ये फीचर रिच आहे, सनरूफ फक्त नाही आहे. चौदा लाख एकोणनव्वद हजार रुपये ex-showroom price आहे. सी एन जीसुद्धा तुम्ही याला कन्वर्ट करू शकता एक लाख रुपये देऊन. अ, अजून सांगायचं म्हणजे सेफ्टी अल्टिमेट आहे. Six airbags, A C body structure, A B S, E B D, brake assist, traction control, T P M S, then seat belt reminder, okay, child safety mount, child safety lock, ॲडासचे सहा फीचर्स, इमर्जन्सी ब्रेकिंगसारखं आहे, लेन कीप असिस्ट, असे ढीगभर फीचर्स मित्रांनो तुम्हाला Honda City Sport एडिशनमध्ये पाहायला मिळणार आहे. गाडी बघू शकता, किती सुपर क्लासी लुक असणारी गाडी वाटते. खूप सुंदर गाडी आहे मित्रांनो. ही गाडी तुम्ही कन्सिडर करू शकता. अं, नक्की ट्राय करा एकदा. ड्राईव्ह इम्प्रेशन व्हिडिओ शेअर करू. धन्यवाद. जय महाराष्ट्र.